हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे papdi chaat. तर त्यासाठी मी इंग्रेडियंट्स घेतलेले आहे. हा पांढरा वाटाणा मी ओव्हरनाईट सोक करून ठेवलेला आहे, तो चांगला भिजलेला आहे. तर चला तर आता आपण सुरुवात करूया. मी कुकरमध्ये हा वाटाणा घालून घेत आहे. यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट बनवली होती, ते मिक्सरच्या जारमध्ये पाणी होतं, पाणी घालून ते सगळं काढ मसाला काढून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला आणखीन एक ग्लास पाणी घालायचे आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक मीडियम साईजचा बटाटा, एक कांदा बारीक चॉप केलेला आणि एक टमाटर. यामध्ये आले लसूण पेस्ट घालणार आहोत पाव चमचा, कारण आपण फोडणीमध्ये पण घालणार आहोत. आता यामध्ये घालणार आहोत आपण पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आता पाच विसल होतील असे आपण याला कुकरला लावून घेऊया आणि तोपर्यंत दुसरी तयारी करूयात. बघा तर फ्रेंड्स, मी आता पापडीचं बॅटर बनवत आहे. त्यासाठी मी दीड कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपण चाळून घेऊया, अशा प्रकारे चाळून घेऊया. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा ओवा. ओवा हाताने आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये घालणार आहोत दोन चमचे तेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. चांगले क्रम्बल होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचे आहे आणि थोडे थोडे पाणी घालून आपल्याला टाईट डो बनवायचा आहे.
अशा प्रकारे आता आपण याला बघूया कसा असा लाडू होत आहे आणि पटकन फुटत आहे. याचा अर्थ आपला डो व्यवस्थित आहे. आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मळून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. आता आपण याला थोडेसे हलकेसे मळून घेऊया आणि आपल्याला ही पातळ पोळी लाटायची आहे. अशा प्रकारे मी पातळ पोळी लाटून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला फोकच्या साहाय्याने याला प्रिक करायचे आहे की आपल्या पुऱ्या आपल्याला फुगवायच्या नाही. अशा प्रकारे मी प्रिक करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी प्रिक करून घेतलेले आहे. आता मी एक झाकण घेतलेले आहे. झाकणाच्या साहाय्याने आपण याला असे कापून घेऊया. छोट्या छोट्या पुऱ्या आपण अशा पुऱ्या कापून घेऊया आणि अशाच प्रकारच्या मी सर्व करून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. एकीकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तर आता एक गोळा टाकून बघितला आहे, तर गोळावर येण्यासाठी वेळ लागत आहे, म्हणजे आपले तेल तापत आहे. बघा तर फ्रेंड्स, आपले तेल तापलेले आहे. आता आपण एक एक पुरी याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगले क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायचे आहे. जास्त घालायचे नाही, जेवढे मावतील तितकेच घालायचे. आणि आपण आता तळण्यासाठी ठेवलेले आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी तळलेले आहेत, उलटवलेले आहेत. आपली एक बाजू टाकली की एक बाजू आपली जराशी हे झाली, शेकली की आपण ती उलटवणार. तर त्यासाठी मग आपल्याला फ्लेम लो करायची आहे आणि मग ती तळत तळत आपल्याला अशा प्रकारचा रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता आपली पुरी क्रिस्पी झालेली आहे. आता हिला काढून घेऊया. आवाज ऐकू शकता. अशाच प्रकारे मी सर्व तळून घेते. बघू शकता आपण, छानसा रंग आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला तळायचे आहेत. बघा तर फ्रेंड्स, आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. आता आपण पुढची तयारी करत आहोत. त्यासाठी मी एक कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेले आहे. त्यामध्ये हिंग घालून घेऊया आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया.
आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा कांदा. हे चांगले परतून घेऊया. यात आपल्याला घालायचं आहे एक चमचा लाल तिखट, आमसूल पावडर अर्धा चमचा, एक मोठा चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा आम काळे मीठ घेतलेले आहे. हे सर्व मसाले आपण यात घालून घेऊया आणि चांगले भाजून घेऊ लो फ्लेमवर. आता यामध्ये घालणार आहोत आपण हिरवी चटणी, एक चमचा हिरवी चटणी घालणार आहोत. आपण ही चटणी बनवलेली आहे, ती चटणी पुदिना चटणी आहे, तर ती घालून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे, मी एक चमचा हे वाटाण्याचं पाणी घातलेलं आहे, नाहीतर आपले मसाले जळतील. अशा प्रकारे मी घालून घेतलेले आहे. आता तोपर्यंत आपण हे आपले वाटाणा हे मिक्स करून घेऊया. थोडेसे आपल्याला क्रश करायचे आहे. आपला वाटाणा चांगला शिजलेला आहे. आता आपण हे चांगले घोटून घेऊया. तर बघा तर फ्रेंड्स, आपला मसाला चांगला भाजलेला आहे. बघू शकता आपण तेल सुटत आहे. तर आता आपण हे वाटाण्याचं उकडलेले वाटाणे आहे ते यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता हाय फ्लेमवर आपल्याला याला चांगली मोठी उकळी येऊन देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपला रगडा शिजत आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करत आहोत. मी दोन चमचे मोठे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहोत आणि यामध्ये दोन उकडलेले बटाटे मी मॅश करून ठेवलेले आहे ते घालणार आहोत. आता हे चांगले मळून घेऊया.
अशा प्रकारे मळून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मळून झालेली आहे. आपण थोडासा तेलाचा हात करूया आणि ह्याचे छोटे छोटे टिक्क्या बनवूया. अशा प्रकारची आपल्याला टिक्की बनवायची आहे. तव्यावर थोडेसे तेल घालायचे आहे आणि तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारे शेकून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारच्या मी सर्व करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला टिक्की शेकून घ्यायची आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे मी टिक्की शेकून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपल्या टिक्क्या पण शेकून झालेल्या आहेत. आता आपण प्लेटिंग करतोय. त्यासाठी आपण हे बघू शकता आपण अशी आपली कुरकुरीत झालेली आहे. तर आता आपण प्लेटिंग करूया. यावर घालणार आहोत थोडासा कांदा. अशा प्रकारे कांदा घालून घेतलेला आहे. आता यावर आपण घालणार आहोत आपला रगडा मसाला. आता यावर घालणार आहोत शेव. यावर घालणार आहोत कोथिंबीर, थोडी थोडीशीच घालायची. आता यावर घालणार आहोत आपण आपली चिंचेची आंबट गोड चटणी.
आता यावर घालणार आहोत आपण डाळिंबाचे बिया, याने चव खूप छान लागते, मुलं आवडीने बघतात आणि त्यांना बघूनच खूप आकर्षकता वाटते आणि छानही लागतात. अशा प्रकारे आता यावर घालणार आहोत हिरवी चटणी, आपली पुदिना कोथिंबीरची चाट चटणी बनवलेली आहे. आता यावर घालणार आहोत चाट मसाला, यावर घालणार आहोत हलकेसे लाल तिखट, थोडेसे मीठ, काळे मीठ घालत आहे. बघू शकता आपली चाट मसाला आपला तयार आहे. आता आपण पुढची आणखीन एक तयारी करत आहोत. पुढची एक प्लेट दाख बघा तर फ्रेंड्स, अशी आपल्या टिक्की ठेवलेली आहे. टिक्कीवर आता आपण घालणार आहोत हिरवी चटणी, यावर घालणार आहोत गोड आंबट चिंचेची चटणी, यावर घालणार आहोत दही, गोड दही आहे. तुम्हाला जो दही खात नाही त्यांना अशी साधी बनवलेली आहे आणि ही दहीची बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये भरभरून दही असते. आता यावर घालणार आहोत लाल तिखट, चाट मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे आणि काहीशी शेव. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी चाट बनवलेला आहे. तुम्हाला ही सर्वांना मुंबईकरांची आवडती रेसिपी आहे. तर अशा प्रकारे मी आलू चाट, पापडी चाट बनवलेला आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.